२ डिसेंबरपासून या तीन राशींचे चमकणार नशीब, मिळणार पैसाच पैसा आणि धन. आता आपण व्हिडिओमध्ये या तीन भाग्यवान राशी कोणत्या ते पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला मनापासून विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या राशीचे नाव जरूर लिहा. चला तर पाहूया त्या तीन राशी. त्यापैकी प्रथम राशी म्हणजेच कर्क राशी होय. वक्री स्थितीतील गुरु महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत मार्गी होणार आहे. पूर्वार्धामध्ये रवीचा शनीशी आणि मंगळाचा गुरुशी त्रिकोण होणार आहे. घर आणि कुटुंबीय ह्यांच्या बाबतीत तुम्ही अतिसंवेदनशील असता. काही कारणाने तुम्ही जर भावनेच्या भरामध्ये कुणासाठी खर्च केला असेल तर त्याची सल तुमच्या मनाच्या कोपऱ्यात तुम्हाला सतत जाणवू शकते. परंतु असे असले तरी घरातील सदस्यांसाठी तुम्ही मनापासून काम करून त्यांच्या इच्छा पूर्ण कराल. उत्तरार्धामध्ये गुरुचा बुधाशी तर शुक्राचा मंगळाशी त्रिकोणयोग होणार आहे. शुक्राचा हर्षलाशी लाभयोग होईल. त्यामुळे ज्या व्यक्तीकडून तुम्ही मदतीची अपेक्षा केली असेल किंवा करत असाल ती व्यक्ती तुमच्या मदतीला नक्की येईल. वेगळ्या मार्गाने ही मदत उभी राहिल्याने तुमच्या सर्व गरजा तुम्ही सहजपणे पार पाडू शकता. व्यापार उद्योगामध्ये महिन्याच्या पूर्वार्धात भरपूर कष्ट केले तर फार चांगला पैसा तुमच्या हातात पडू शकेल आणि त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम राहू शकेल. कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळवून देणारी ग्रहस्थिती असल्याने त्यातून तुम्हाला मनासारखी रक्कम मिळवता येईल. नोकरदार व्यक्तींना संस्थेकडून किंवा वरिष्ठांकडून कामाची शाबासकीच्या बदल्यामध्ये उत्तम रोख किंवा बक्षिसे मिळण्याचे सुद्धा योग आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांचा प्रभाव आणि दबदबा वाढण्याचे संकेत आहेत. याशिवाय अशा लोकांना विविध कामे किंवा कंत्राटे यामधून उत्तम पैसा मिळवण्याचे सुद्धा योग तुमच्या नशिबात या कालावधीमध्ये असतील. नंतरची दुसरी भाग्यवान राशी म्हणजे वृषभ होय.
राशाधिपती शुक्र भाग्यस्थानामध्ये येणार आहे, तर दशम स्थानातील रवी, धनस्थानातील गुरु आणि भाग्यस्थानातील बुध व शुक्र हे महत्त्वाचे ग्रह तुम्हाला अनुकूल आहेत. त्यामुळे तुमचे कार्यक्षेत्र आणि व्यक्तिगत जीवन खऱ्या अर्थाने तुम्ही जगाल. महिन्याच्या पूर्वार्धात तुमच्यातील जिद्द आणि इच्छा आकांक्षा वाढतील. कृतीला योग्य विचारांची जोड मिळाल्याने तुमचे यश द्विगुणित होईल. महिन्याच्या उत्तरार्धात रवी लाभस्थानामध्ये येईल. मंगळाचा गुरु आणि शुक्राशी त्रिकोण होणार आहे. त्यामुळे तुमच्यातील रसिकतेला उधाण येईल. भरपूर काम करून भरपूर पैसे मिळवायचे आणि जीवनाचा आस्वादही घ्यायचा हा तुमचा उद्देश या काळामध्ये तुम्ही सहजपणे सफल करा. व्यापार उद्योगामध्ये इप्सित साध्य करण्याकरता तुम्ही जो मार्ग स्वीकारा त्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. पूर्वीची मेहनत आणि नियोजन यामुळे एखादे नवीन काम मिळेल. त्यातून प्राप्ती वाढण्याचे उत्तम संकेत तुम्हाला मिळतील. याशिवाय यापूर्वी तुम्ही केलेली कामे किंवा गुंतवणूक या काळामध्ये तुम्हाला उत्तम परतावा देऊ शकतील. परदेशात व्यवहार असणाऱ्यांना किंवा परदेशी जाण्याची इच्छा असणाऱ्या लोकांना त्यांची इच्छा या काळामध्ये पूर्ण करण्याचे योग येतील. तरुणांना नवीन जादा पगार देणारी आकर्षक नोकरीची संधी किंवा ऑफर मिळू शकते. या राशीच्या विवाह उत्सुक तरुणांना मनपसंत साथीदार मिळू शकतील आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये आनंद येऊ शकेल. त्यानंतरची तिसरी भाग्यवान राशी म्हणजेच मिथुन राशी होय. बुध आणि शुक्र तुमच्या कुंडलीच्या अष्टम स्थानामध्ये आहेत. त्यामुळे हातातून निसटून गेलेली एखादी संधी या काळामध्ये तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. भाग्यस्थानातील रवी गुरुशी त्रिकोण आणि प्लुटोशी लाभयोग करेल. त्यामुळे तुमच्या लांबणीवर पडलेल्या योजना आता कार्यान्वित होऊ शकतील.
आर्थिक क्षेत्रामध्ये एखाद्या उद्योग व्यवसायात धाडस करण्याचा किंवा नवीन शुभारंभ करण्याचा तुमचा विचार असेल तर तो अवश्य करा. त्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळू शकेल. व्यवसाय उद्योगामध्ये तुम्ही नवीन कामे किंवा नवीन आव्हाने स्वीकारू शकाल. मात्र असे असताना आपला व्यवहार चोख आणि चांगला ठेवण्याकडे मात्र तुम्ही लक्ष पुरवले पाहिजे. ज्या व्यक्ती सरकारी कामे किंवा कोर्ट व्यवहार करतात त्यांना एखादे नवीन काम मिळू शकेल. याशिवाय हातामधील पैसे अनपेक्षित कारणाकरता किंवा फालतू खर्च होणार नाही याकडे मात्र तुम्ही लक्ष दिले पाहिजे. या काळात या राशींच्या लोकांचा उत्साह अतिशय दांडगा असेल. मात्र निरर्थक कामाकडे विनाकारण लक्ष देऊ नका. महिन्याच्या उत्तरार्धात ज्या बातमीविषयी किंवा घटनेविषयी बरीच उत्सुकता वाटत होती अशी एखादी अनुकूल घटना घडू शकते. ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्यामध्ये तुम्हाला एखादी मोठी नवीन संधी मिळण्याचे संकेत आहेत. याशिवाय यापूर्वी तुमच्यासाठी त्रासदायक असणारे शत्रू आता तुमच्यासमोर नतमस्तक होतील आणि शत्रूंवर सहज विजय मिळवू.